नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी अभिनेत्री आणि त्यांचे एक्स बॉयफ्रेंड. रेवती लेले, लग्नाची बेडी. एक्स बॉयफ्रेंड आहे आदिश वैद्य. रुपाली भोसले, आई कुठे काय करते. बॉयफ्रेंड आहे अनिकेत मगरे. जुई गडकरी, ठरलं तर मग. बॉयफ्रेंड आहे प्रसाद लिमये. तेजश्री प्रधान, लग्नाची गोष्ट. एक्स हजबंड आहे शशांक केतकर. शिवानी सुर्वे, थोडं तुझं थोडं माझं. एक्स बॉयफ्रेंड आहे विक्रम सिंग चव्हाण. रेश्मा शिंदे, घरोघरी मातीच्या चुली. बॉयफ्रेंड आहे अक्षय कोठारी. शिवानी बावकर, साधी माणसं. एक्स बॉयफ्रेंड आहे नितीश चव्हाण. पूजा बिरारी, वेड लागलं प्रेमाचं. एक्स बॉयफ्रेंड आहे अनिकेत म्हसवेकर. अक्षया हिंदळकर, पुन्हा कर्तव्य आहे. एक्स बॉयफ्रेंड आहे विशाल निकम. मयुरी वाघ, एक्स बॉयफ्रेंड आहे पियुष रानडे. सई ताम्हणकर, महाराष्ट्राची हास्यजत्रा. एक्स बॉयफ्रेंड आहे Anish Jog. Veena Jagtap, Bigg Boss Marathi. Ex boyfriend आहे शिव ठाकरे. अक्षया देवधर, तुझ्यात जीव रंगला. एक्स बॉयफ्रेंड आहे सुयश टिळक. मानसी नाईक, एक्स बॉयफ्रेंड आहे प्रदीप खरेरा.
भाग्यश्री लिमये. एक्स बॉयफ्रेंड आहे भूषण प्रधान. आपल्याला मराठी अभिनेत्रींची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.